की चाकण एम I D C असेल, खेड सिटी असेल, चाकण एम I D C एकोणीसशे पंच्याण्णव साली त्या काळच्या युती सरकारमधले लीलाधर डाके नावाचे हे मंत्री होते शिवसेनेचे, आणि ते आपल्या श्रीपती बाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष असल्यामुळं म्हाळुंग्यात त्यांची मोठी जमीन होती, त्यांचं येणं जाणं होतं. आणि पहिली एम I D C या तालुक्यामध्ये जी मोठ्या मोठी M I D C, small scale industry जी आहे डब्ल्यू डी सीची, ते आदरणीय कानगे साहेबांनी आणली ब्याऐंशी साली. पण मोठी जी इंडस्ट्री आहे ज्याच्या आज पाच टप्पे आहेत, त्याचा पहिला पायाभरणी समारंभ लीलाधर डाके यांनी म्हाळुंग्यामध्ये फेज वन सुरू करून केला. पहिली कंपनी आली ॲटलास कॅपको, त्या ठिकाणी बजाज, आणि तिथनं सुरुवात झाली. आज त्या काळामध्ये ज्यावेळेला एम I D C आली त्यावेळेला आमचा जे I T I होता हा प्रताप महाराज महाराजांच्या बेसमेंटमध्ये बनत होता. सत्तर मुलं शिकत होती. आमच्याकडे टेक्निकल कुठली सोय नव्हती, तालुक्यामध्ये मोठ्या संस्था नव्हत्या आणि कंपन्या या परिसरामध्ये आल्या. कंपन्यांनी बाहेरचे लोक त्या ठिकाणी कामाला घेतले आणि मग जे स्किल कामगारांना लागत होते आमच्याकडे नव्हते, बाहेरच्या लोकांनी त्या ठिकाणी नोकऱ्या पटकवल्या. आज आमच्या तालुक्यामध्ये एखादं इंजिनिअरिंग कॉलेज झालं, I T I आता मोठ्या प्रमाणात झाला. आणि आपल्याला माहिती आहे की या राज्यामधला एक नवीन इतिहास असा घडला की आपल्याकडे पुण्याला इंजिनिअरिंग कॉलेज असताना सुद्धा आपल्या शेजारच्या तालुक्यामध्ये केवळ त्यांच्याकडे ते खातं होतं टेक्निकल एज्युकेशन. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी दुसरं इंजिनिअरिंग कॉलेज, डिप्लोमा कॉलेज हे शेजारच्या तालुक्यात आंबेगाव तालुक्यामध्ये आलं आणि या जिल्ह्यामध्ये दोन इंजिनिअरिंग कॉलेज, दोन डिप्लोमा कॉलेज आता खऱ्या अर्थानं सुरू झाले.
Rupees seventy received on PhonePe.
तिथं मोठ्या प्रमाणात मुलं शिकतात आणि आपल्या औद्योगिक परिसरामध्ये नोकऱ्या या ठिकाणी मिळतात. आता खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे टेक्नॉलॉजी फार पुढे चाललेली आहे. आज लोकांना आपले जे कामगार त्या ठिकाणी काम करतात त्या कामगारांना चार सुट्ट्या पाहिजेत, घराघरामध्ये काही घटना घडली त्याच्याकरता आम्ही करतो, यात्रा उत्सव असेल. आणि कंपन्यांना नेमकं ते नको असतं. कंपन्याला असं वाटतं की चोवीस तीसही दिवस कंपनी चालू राहिली पाहिजे आणि कुठे कुठेतरी खटके उडतात. परप्रांतीय जे लोक आता येतात ते बारा बारा तास काम करतात, त्यांना सुट्ट्या ते घेत नाही आणि मग कुठेतरी त्यांच्याशी आमची तुलना केली जाते आणि ज्यावेळेला त्यांच्याबरोबर आमची तुलना होते त्यावेळेला ते लोक इतके काम करू शकतात, आम्ही का काम करू शकत नाही? आणि मग आमचे लोक आठ तासानंतर घरी जातात, ओव्हर टाईम आम्हाला नको असतो किंवा थोडंसं इथला असला की त्याच्या वागण्यामध्ये थोडासा फरक होतो, तिथं कुठेतरी खटके पडतात आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला आता नोकरीपासून वंचित व्हावं लागतं. आणि त्यात सरकारनं एक बदल केला, स्थानिक याचा अर्थ अख्खा महाराष्ट्र धरला आणि त्यामुळे ते आता असं म्हणतात, तुम्ही वाचून बघा की स्थानिक याचा अर्थ अख्खा महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्रातल्याच कामगाराला आम्ही या ठिकाणी नोकरी देतोय आणि त्यामुळे रोजगाराच्या संधी आमच्याकडे कमी पडत आहे. तरी सुद्धा अनस्किल्ड कामगाराच्या फार मोठ्या संधी आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि स्किल कामगाराच्या सुद्धा मोठ्या संधी आमच्याकडे उपलब्ध आहेत. भविष्यामध्ये त्याच्याकरता काय करता येईल का, एखादं नवीन इंजिनिअरिंग कॉलेज, डिप्लोमा कॉलेज या ठिकाणी काढता येईल का, त्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करणार आहे. आणि सगळ्या उद्योजकांना बरोबर घेऊन तालुक्यातल्याच लोकांना रोजगार कसा मिळेल याच्यासाठी प्रयत्न मी निश्चितपणाने करणार आहे.